अ, राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या krushimitra Vishal या यूट्यूब चॅनलवरती. अ, निश्चितच शेतकरी मित्रांनो, अ, यावर्षी भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी आपल्या krushimitra Vishal या यूट्यूब चॅनलला फॉलो करून कांदा या पिकाची तिथं लागवड करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, नेमकं कांदा पिकावरती आता शेवटची फवारणी, मी अगोदर अ, पहिली फवारणी, दुसरी फवारणी आणि अ, ही जी काही शेवटची फवारणी आहे तर याचा प्रॉपर शेड्यूल आपल्या चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न करतोय. पहिल्यापासून शेवटपर्यंत जे काही शेतकरी मित्रांना आपल्या व्हिडिओचा तिथं जास्तीत जास्त लाभ व्हावा हाच आपल्या चॅनलचा उद्देश आहे. मित्रांनो, आपण आपल्या पर्सनल चॅनलवरती कुठल्याही प्रकारे जे काही कंपन्यांचे प्रोडक्ट मार्केटिंग करण्याचा प्रयत्न करत नाही, कारण शेतकरी मित्रांना अ, भरपूर साऱ्या माहिती असते. जे प्रोडक्ट नामांकित आहेत, ज्या प्रोडक्टचा चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे तर तेच प्रोडक्ट आपण शेतकऱ्यांना इथं सल्ला देण्याचा प्रयत्न करतो. <coughs> मित्रांनो, जर तुमचा उन्हाळी कांदा असेल तर जास्तीत जास्त बाजारभाव भेटण्याच्या आशेने आपण जो काही कांदा आहे तर तो चाळीमध्ये साठवून ठेवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, शेवटची फवारणी करताना आपला कांदा कसा जास्तीत जास्त चाळीमध्ये टिकल याचा तिथं विचार करणं गरजेचं आहे. कांद्याला चाळीमध्ये जी काही काळ्या रंगाची काजळी आपल्याला तिथं आलेली पाहायला मिळते तर ती येऊ नये म्हणून आपल्याला काही चांगल्या दर्जाच्या बुरशीनाशकाचा तिथं फवारणीमध्ये वापर करणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, भरपूर सारे शेतकऱ्यांचे जे काही कांद्याच्या पाथी असतात तर त्या जवळपास कमराला सुद्धा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. ज्या शेतकऱ्यांची पात दीड फुटाच्या वर आहे तर अशा शेतकऱ्यांनी काही पी जी आरचा तिथं वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून जी काही पात आहे तर ती था-, वाढ जास्त वाढायची थांबल आणि त्याच्यासोबतच मानेतला रस कांद्यामध्ये उतरल आणि कांद्याची जास्तीत जास्त साईज होईल. या दृष्टीने आपल्याला शेवटच्या फवारणीसाठी तिथं नियोजन करणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच कांद्याची साईज होण्यासाठी आपण कोणत्या तरी विद्राव्य खताचा फवारणीमध्ये वापर करणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी तर मी तुम्हाला सांगितल्या, परंतु आता तुम्हाला कोणतं बुरशीनाशक वापरायचं आहे, कोणतं पी जी आर वापरायचं आहे, कोणतं विद्राव्य खत वापरायचं आहे अतिशय थोडक्यात सांगतो. शक्यतो शेतकरी मित्रांनो, या टायमाला तुम्हाला कुठल्याही प्रकारचं जे कीटकनाशक असतं तर ते वापरण्याची गरज नाही. बऱ्यापैकी ऐंशी नव्वद शंभर दिवसाच्या आसपास तुम्ही ही जे काही शेवटची फवारणी आहे, शेवटचं पाणी दिल्यानंतर लगेच करून घ्या. मित्रांनो, अ, ब-, सगळ्यात अगोदर आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे बुरशीनाशकाचा. नेमकं असं कोणतं बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता जेणेकरून जी काही कांद्याच्या आतमध्ये जी काजळी येते <clears throat> कोलेक्ट्रोटिकम या बुरशीमुळे आपल्याला ती आलेली पाहायला मिळते, तर याच्यावरती आपल्याला नियंत्रण कशा पद्धतीने मिळवायचं आहे ते सांगतो. मित्रांनो, दोन बुरशीनाशकं सांगतो, अतिशय उत्कृष्ट आहेत, चांगल्या दर्जाचे आहेत. दोन बुरशीनाशकापैकी कोणतंही एक बुरशीनाशक तुम्ही निवडा, ज्याच्यामध्ये लुना एक्सपिरियन्स या बुरशीनाशकाचा वापर करू शकता, बायर कंपनीचा आहे, पंधरा ते वीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. शेतकरी मित्रांनो, हे बुरशीनाशक नाही भेटलं तर तुम्ही एन्डोफिल कंपनीचं मर्जर या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. ट्रायसायक्लेझोल प्लस मँकोझेब हा याच्यामध्ये घटक आहे. याचं प्रमाण चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी किंवा वीस लिटर फवारणी पंपसाठी वापरलं तरी चालेल. मी शक्यतो पंधरा लिटर सांगतो, भरपूर सारे शेतकरी मला कमेंट करतात की सर वीस लिटरसाठी किती, तेवढंच वापरा, काही हरकत नाही, थोडंफार कमी जास्त झालं तरी देखील चालतं.
शेतकरी मित्रांनो, या दोन बुरशीनाशकापैकी एकच वापरा, कारण मित्रांनो हे जे दोन्ही बुरशीनाशक आहे तर ते कोलेक्ट्रोटिकम या नावाच्या बुरशीवरती, या नावाच्या फंगसवरती आपल्याला चांगल्या प्रकारे काम करताना पाहायला मिळतं आणि भविष्यामध्ये जेव्हा आपण कांदा चाळीत साठवून ठेवतो तर बऱ्यापैकी जी काजळी येण्याची समस्या आहे तर ती आपल्याला स्टॉप झालेली पाहायला मिळेल. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो एक पी जी आर वापरायचं आहे. दोन पी जी आर सांगतो, कोणतंही एक पी जी आर वापरा. जर तुमच्या कांद्याची पात जास्त वाढेल असेल, माना एकदम जाड असतील परंतु कांद्याची पात जास्त वाढेल तर अशा टायमाला तुम्ही चमत्कार वापरू शकता मित्रांनो पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो लिओसिन या पी जी आरचा सुद्धा वापर करू शकता पाच ते सहा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. शेतकरी मित्रांनो चमत्कारचं प्रमाण पाच दहा मिली मागं पुढं जरी झालं तरी चालेल, परंतु लिओसिनचं प्रमाण कमी जास्त होऊ देऊ नका. चार ते पाच मिली, जास्तीत जास्त सहा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी वापरा, जास्त प्रमाण वापरूच नका. याच्यानंतर शेवटचा प्रश्न उरतो, विद्राव्य खत कोणतं वापरायचं आहे? मित्रांनो कांद्याची जास्तीत जास्त साईज होण्यासाठी त्याच्यासोबतच मानेतला रस उतरण्यासाठी एक चांगल्या दर्जाचं विद्राव्य खत वापरा, चांगल्या क्वालिटीच्या कंपनीचं वापरा. आता भरपूर सारे शेतकरी मला कधी कधी कॉमेंट करतात की सर मी याच्यामध्ये अमुक अमुक विद्राव्य खत टाकलं आणि ते औषध पूर्ण फुटून गेलं, द्रावण फुटलं. मित्रांनो विद्राव्य खतामध्ये ब्रँडेड कंपन्यांचीच विद्राव्य खतं घ्या. लोकल कंपन्यांचे जर घेतले तर काही चुना मिक्स करून देतात, काही जिप्सम मिक्स करून देतात, काही तर मातीच मिक्स करून देतात. याच्यामुळे जे काही द्रावण आहे तर ते फुटण्याची आपल्याला समस्या तिथं पाहायला मिळतील. मग विद्राव्य खत कोणत्या कंपनीचं वापरू शकता? I C एलचं वापरू शकता, महाधनचं वापरू शकता, आर सी एफचं वापरू शकता, पाटील बायोटेकचं वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो याराचं वापरू शकता, के प्लस एसचं वापरू शकता. या ज्या काही ब्रँडेड कंपन्या आहेत तर तुम्ही याचा वापरा. हुकून चुकून एखादी चांगल्या कंपनीचं नाव सांगायचं राहून गेलं असेल परंतु तुम्हाला माहिती असेल, जसं महाफीड आहे यांसारख्या ब्रँडेड कंपन्यांचे आपल्याला जे काही विद्राव्य खतं आहेत तर ते वापरणं गरजेचं आहे. झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा वापर करा. याच्यामध्ये पोटॅशियमची मात्रा आहे, त्याच्यासोबतच सल्फर या अन्नद्रव्याची सुद्धा मात्रा आहे. अजून तुमच्या मनामध्ये एक प्रश्न पडला असेल, विद्राव्य खत वापरल्यामुळं कांद्याच्या सड होण्यासाठी काही प्रादुर्भाव होतो का? तर शेतकरी मित्रांनो कुठल्याही प्रकारचा झिरो झिरो पन्नासमुळं तुमचा कांदा सडल असा कुठलाही प्रश्न तिथं उद्भवणार नाही. शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही झिरो झिरो पन्नास हे विद्राव्य खत आवर्जून वापरा. तर मित्रांनो अशा पद्धतीनं तुम्ही तिथं नियोजन करू शकता. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो पात एकदम हिरवीगार आहे, माना पण कुठं कुठं आता रस उतरलाय, कांद्याची साईज चांगली झाली आहे, अशा टायमाला काय करायचं मित्रांनो? सगळ्यात शेवटचा पर्याय, घरचा घरगुती पर्याय एकदम जबरदस्त. तुम्ही अशा टायमाला जो काही आपला ड्रम असतो छोटासा प्लास्टिकचा, तर तो ड्रम आपल्या कांद्याच्या पातीवरून अशा प्रकारे फिरू शकता, जेणेकरून ही कांद्याची पात अशी खाली पडेल आणि जी काही माना आहेत तर त्या लवकरात लवकर खाली पडून आपला कांदा लवकरात लवकर काढणीला आलेला तिथं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटलाय, व्हिडिओमधून काहीतरी नवीन माहिती भेटली का, मला खाली कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ इतर तुमच्या सारख्या गरजवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला मात्र विसरू नका.